महिलाओं के लिए अंग्रेजी सीखने का सुनहरा अवसर, Thakur English and Public Speaking. यहाँ महिलाओं के ग्रुप बैच के लिए पचास प्रतिशत तक कंसेशन दिया जा रहा है. नौ अक्टूबर से पहले अपनी सीट बुक कराएं. संपर्क Santosh Thakur, nine eight six zero five two eight nine four zero.
Sadhanashri plotting and construction Buldhana. Buldhana शहरात प्लॉट्स, लेआउट, घर, रो हाऊस, फ्लॅट आणि कॉम्प्लेक्स विक्रीसाठी उपलब्ध आहेत. बुकिंग सुरू आहेत. पोदार लेआउट, पोदार इंटरनॅशनल स्कूलजवळ, खामगाव रोड, बुलढाणा. साधना श्रीनगर, खोंडेवाडी, हाजी मलंग दर्ग्याच्या मागे, Chikhli road, Buldhana. Jambharun layout, Mother Teresa nursing कॉलेजच्या मागे, Jambharun road, Buldhana. Shri Ramlalla Nagar, new Tomai English school road, अयोध्यानगरच्या उत्तरेला इथे बुकिंग सुरू आहेत. ऑफिस पत्ता आहे डॉक्टर लद्दड हॉस्पिटलजवळ, पार्लेवार बिल्डिंग समोर, बुलढाणा. आणि संपर्क श्री गणेश सिंग जाधव सर सातगावकर, कार्यकारी संचालक. फोन नंबर त्र्याहत्तर पंच्याऐंशी सेहेचाळीस सहासष्ट सहासष्ट. Sadhanashri plotting and construction, Buldhana.
जिल्हा परिषद व जिल्हाधिकारी कार्यालयात आझाद हिंदचे ठिय्या आंदोलन. कागदी कपांवर बंदी घालण्यासह विविध मागण्यांसाठी करण्यात आले आंदोलन. चहाच्या कागदी कपांवर बंदी घालावी, घरकुलांची जागा नियमाकुल करावी, स्वस्त धान्य दुकानदारांना राशन वाटपाचे आदेशित करावे यासह विविध नागरी समस्या व मागण्यांसाठी आझाद हिंदच्या वतीने संस्थापक अध्यक्ष ॲडव्होकेट सतीशचंद्र रोठे यांच्या नेतृत्वात आज सात ऑक्टोबरला जिल्हाधिकारी कार्यालय व जिल्हा परिषद कार्यालयात ठिय्या आंदोलन करण्यात आले. इन्कलाब जिंदाबाद, भारत माता की जय घोषणांनी जिल्हा परिषद, जिल्हाधिकारी कार्यालय परिसर कार्यकर्त्यांनी दणाणून सोडला. मागणीच्या अनुषंगाने त्वरित जिल्हा परिषद, जिल्हाधिकारी, संबंधित अधिकाऱ्यांची बैठक बोलावली. मागणीप्रमाणे चर्चा केली. चर्चेतून मागण्या निकाली लावण्याचे आदेश लवकरच पारित करण्याचे आश्वासन दिल्यामुळे ठिय्या आंदोलन तात्पुरते स्थगित करण्यात आले.
मुर्दाबाद, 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 गाडी बोलवा, गाडी गाडी बोलवा. मुर्दाबाद, मुर्दाबाद. कागदी कपावर, प्लास्टिक कपावर बंदी आणावी, जेणेकरून असंख्य नागरिकांना कॅन्सर होत आहे. ही बंदी घालण्यासाठी आम्ही संबंधित जिल्हा प्रशासनाला ठिय्या आंदोलन करून निवेदन सादर केलं. याचबरोबर काही घरकुलांच्या जागा नियमाकुल कराव्या, रॅशनची समस्या असेल, एस टी बसेसची समस्या असेल, या सगळं नागरी ज्वलंत समस्यासाठी आज आम्ही जिल्हा प्रशासनासमोर ठिय्या आंदोलन केलं आणि जिल्हा प्रशासनाला आज आम्ही निवेदन सादर केलं. या अनुषंगाने संबंधित जिल्हाधिकारी किरण पाटील साहेबांनी संबंधित अधिकाऱ्यांसोबत चर्चा करून त्वरित समस्या निकाली लावण्याचे आदेश पारित केले.
आणि आठ दिवसात या सर्व गोष्टींची पूर्तता होईल ही अपेक्षा आम्ही जिल्हा प्रशासनाकडून करतो. अन्यथा लोकशाही ठोकशाही आंदोलन यापुढील आम्ही करू, हा इशारा चेतावणी आम्ही आझाद हिंदच्या माध्यमातून जिल्हा प्रशासनाला देत आहोत.